रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका घोषाला बसला हो होता पंकाच्या मुठींना त्याला भेटायचं होतं मात्र त्या टी वाय एस पी अनंत कुलकर्णी यांनी त्याला तिथून ढाकळलं आणि पाठीमागून त्याच्या पार्श्वभागात लाट मारली सर्व स्तरातून संताप व्यक्त होतोय रोहित पवारांनी ट्वीट केलंय काय सांग त्याला लाट मारली पाहिजे त्या डीवायएसपी ला हो आम्ही किमान एक मोठं पोस्टर डीवायएसपीच्या डुमनावर आम्ही लात मारून तो कोणाच्या तिकडे त्याला मारताना दाखवलेला आहे अशा प्रकारची जर मस्ती येत असेल ये मंत्री आला ले ले तर तुम्ही मतदाराला लात मारणार आणि निवडणूक आली तर त्याच्या घरापर्यंत जाणार ते पंकजाताईला समजायला पाहिजे पंकजाताईना लगेच त्याच्यात निश्चित करायला पाहिजे त्यांच्या दौऱ्यामध्ये जर असं होत असत आणि त्यांच्या निमित्तानं असं होत असत तर ताईला एवढी समज तर आहेच आणि मग आमचे ते सगळ्यात जगपातळीवरचे जे हुशार आमचे मुख्यमंत्री आहेत तज्ज्ञ त्या गृहमंत्री आहेत त्यांनी त्यांचा पोलीस असा वागत तर त्यांनी लगेच दखल घ्यावी सस्पेंड न काय होत त्या शेतकऱ्याकडून त्याच्या डोंगरावर लात मारली पाहिजे भाऊ एकनाथ शिंदेना लॉटरी लागली होती ते मुख्यमंत्री झाले परंतु त्यांना टिकवता आलं नाही असं मंत्री गणेश नाईक यांनी टोला लॉटरी तर कसं आहे शिंदे साहेबांना लॉटरी लावली कोण लावून दिली कोण सामान्य माणसाला थोडी लॉटरी लागते त्याच्यात देशात लॉटरी काही लॉटरी इथं मंत्र्याला उद्योगपत्यालाच लागतंय आमच्या सामान्य माणसाची लॉटरी लागली पाहिजे ना आणि म्हणून ते लावली कोण याचा थोडसा पा गणेश नाईकांना ते माहित आहे आगामी महानगरपालिका स्थानिक समोर सॉरी महानगरपालिका निवडणुकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र येत आहे कल्याण डोंबोलीचा नाशिक महानगरपालिकेवर देखील ठाकरे बंधूंची सत्ता येणार असा दावा संजय राऊत यांनी केलाय काय करायचं आपल्याला आता कांद्याचे भाव नाही आहेत सोयाबीनचे भाव नाही कापसाचे भाव नाही तुरीचे भाव नाही शेतकऱ्याचा काही विचार आता दोन ठाकरे एकत्र आले किंवा उद्धव साहेब बीजेपीत गेले किंवा पवार साहेब बीजेपीत राहिले काय असं तर आम्हाला काय करायचं त्या गोष्टीच आमच्या शेतकऱ्याचं काय मजुराचं काय शिक्षणाचं काय आहे आरोग्याची अवस्था काय आहे हे आम्हाला सांगितलं पाहिजे ना ते आता हे दोघं एकत्र आल्यानंतर मुंबई जिंकली ताब्यातही आली तर आमचं काय भलं होणार आहोत मुख्यमंत्री फडणवीसांसह शिंदे आणि अजित पवार जाण्याची शक्यता आहे फडणवीस आणि शिंदे जागन नाही गेले तर राहीन कुठे इकडे आता तिकडे शेपटो हलवाच लागतय शेपूट नाही हलवलं तर कठीणच ना त्यांचं इकडेच फक्त वाघ असतात ठाकरे तर मी महानगरपालिका जिंकून दाखवतो कसं आहे तुमचा निवडणूक आयोगामुळे तुम्हाला हे मस्ती आलेली आहे तुमच्यात जर खरी धम्मक असेल ना तर आम्ही काय म्हणतो ईव्हीएम मशीन तशीच राहू द्या तो व्हिव्ही पॅड ना हाती दुसऱ्या इकडून तो आमच्या हाती द्या आम्ही त्याच्यावर सिग्नेचर करतो आणि त्याला क्रमांक द्या आम्ही तो मतभेटीत टाकतो तुमची मर्दांगी असेल ना खरी तर हे करून पहा मग पाहू तुम्ही कोण जिथता कोण आहे तर पैलवान तुम्ही सगळे हे मशीनचे पैलवान आहे हे सगळे चोर आहे भामटे चोर आहे त्या गावातला आमचा जप कटर परवडला हे त्याच्यापेक्षा नालाय काय शेवटचा प्रश्न घेतोय ईडीची आहे जिचा अनेक मंचांना त्रास झाला मात्र निघाला काही नाही ईडीला सुप्रीम कोर्टाने छापलं बाळासाहेब आंबेडकरांच्या गवई साहेबांना मी शालूट करतोय त्यांना नटमस्तक होतोय का त्यांनी जो काही बानेदारपणा इथे दाखवलेला आहे कारण आता एक गवई साहेबांमुळेच असं वाटतं का सुप्रीम कोर्ट तरी कमसे कम संविधानाचा आदर करून चालेल आणि तो त्यांनी दाखवलेला आहे आणि हे फार जो ईएमचा किंवा ईडीचा जो काही प्रकार आहे हा हा एकंदरीत भाजपनं ताब्यात घेतलेल्या संस्था आहे आणि जसा म्हणान तसा वापर करून त्याला तोडफोड करून संविधानाचा सगळा चिरफाड करून इथे सगळं संपूर्ण आम्ही पाहतोय हे म्हणाले लोकशाही राहील पण ते पाहिलं तर भाजपची हुकुमशाही राहणार

शेतकऱ्याच्या हाती का धान्य नसतं आणि भाव कमी असतो तेव्हा शेतकऱ्याच्या दारात सरत यामध्ये कायमची व्यवस्था होणं गरजेचं आहे आणि म्हणून आम्ही म्हटलं होतं पेरणी ते कापणी पर्यंत सगळे कामं एमआरजीएस मध्ये घ्या म्हणजे साठ टक्के खर्च जर आम्हाला एमआरजीएस मधून कव्हर केला तर या कांद्याचं किंवा काही नुकसानही झालं तर ते आमचं जास्त नुकसान होणार नाही चाळीस टक्क्यातच आम्ही बसू साठ टक्के गव्हर्नमेंटच्या कोट्यातून आम्हाला मदत होईल कारण आम्ही भावातही दम राहिला नाही व्यापार खुला करतो तर व्यापार जागतिक व्यापारात भाव कमी जास्त होत तिथे आमचं मरण होऊ शकते आणि म्हणून आम्ही एक तिसरा मार्ग दिला उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद पेरणी ते कापणी पर्यंत आमच्या मागणीमध्ये आहे तो जर केला तर फायदा होईल आणि नेहमीची ओळख राहणार नाही आज आपण एवढा दौरा करताय काय आम्ही एक गोकुळमीचा कार्यक्रम आहे त्याच्यासाठी आलेलो साधला त्या इथून शेतकऱ्यांचा गंगापूर तिथे सुद्धा गोकुळचा कार्यक्रम आहे तेवढंच निमित्त आहे दुसरं काही नाही आता हा सणाचे दिवस आहे ना भाऊ येत ज्या निवडणुका स्वराज्य संस्थेच्या स्वतंत्र लढणार की किती आघाडी लढाव का नाही लढा हाच विचार आहे कारण मला वाटत भाजपच्या कार्यालयातूनच मतदान झालं पाहिजे मतदान केंद्र सगळे संपवले पाहिजे आणि भाजपनं त्यांच्या कार्यालयात ऑफिसमध्ये मतपेट्या ठेवून त्यांनीच बटणं दाबावं त्यांनीच जिल्हा परिषद पंचायत समिती तिकडे नगरसेवक निवडून आणावे कशाने फसलून विनाकारण प्रचाराचा खर्च गावागावात तणाव निर्माण करणं वस्तुस्थिती तर अशीच आहे माझ्या मतदारसंघात तेरा हजार नाव डबल सापडलेले आहे सगळ्या इकडे लोकशाहीचं पतन करण्याचं जर काम होत असेल तर निवडणूक आयोगाला आम्ही एक पत्र देणार आहोत का आता सरकारी कार्यालयात शाळेत मतदान केंद्र न ठेवता भाजपच्या कार्यालयात ठेवावं